मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास हातकणंगले येथे कॉम्प्युटरचं प्रशिक्षण करून घरी पायी निघालेल्या अल्पवयीन मुलीची छेडछाड काढल्याप्रकरणी लक्ष्मीवाडी, तालुका हातकणंगले येथील प्रथमेश राजाराम खोत, वय एकोणीस, याला हातकणंगले पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की येथील अल्पवयीन युवती हातकणंगले येथील श्री कम्प्युटर येथे कॉम्प्युटरचं प्रशिक्षण घेत आहे. गुरुवारी सकाळी अकराच्या दरम्यान संबंधित अल्पवयीन युवती प्रशिक्षण संपवून घरी जाण्यासाठी पायी निघाली असता येथील तुलसी हॉटेलसमोर आली असता संशयित आरोपी प्रथमेश राजाराम खोत, राहणार लक्ष्मीवाडी, यानं मोटरसायकलवरून येऊन मोटरसायकल आडवी मारत तू मला आवडतेस असं म्हणून युवतीचा हात पकडला व तिला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करून विनयभंग केल्याप्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात खोत याच्या विरोधात तक्रार दाखल केली असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.